ऑन्को लाईफ कॅन्सर सेंटरकडून रुग्णांच्या आणि त्यांच्या नातेवाईकांचे होणाऱ्या पिळवणुकीच्या विरोधात डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाचे आंदोलन. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. शेंद्रे, तालुका जिल्हा सातारा येथील ऑन्को लाईफ कॅन्सर सेंटर हे कॅन्सरचे रुग्णालय आहे. या रुग्णालयामध्ये राज्यभरातून अनेक रुग्ण व त्यांचे नातेवाईक उपचारासाठी व शस्त्रक्रियेसाठी येत असतात. अशा परिस्थितीमध्येही हॉस्पिटल प्रशासनामार्फत रुग्णाच्या नातेवाईकांकडून बेकायदेशीरपणे मुक्कामासाठी पैसे आकारले जातात. तसेच महात्मा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत नोंदणीसाठी 500 रुपये शुल्क आकारले जाते. ही बाब रुग्णांची आर्थिक पिळवणूक करणारी आहे. याबद्दल वेळोवेळी निवेदन देऊनही हा प्रकार थांबवण्यात आला नसल्याने डेमोक्रेटिक पक्षाच्या वतीने हॉस्पिटलच्या प्रवेशद्वारावरती लाक्षणिक निषेध आंदोलन करून माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे ही पिळवणूक थांबवण्याची मागणी केली आहे. अन्यथा येणाऱ्या काळामध्ये तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू, असा इशारा यावेळी जिल्हाध्यक्ष ऋषिकेश गायकवाड यांनी दिला. यावेळी लक्ष्मण पोळ, अवि तुपे, अभिजित सकटे, देवदास अडागळे, चरणदास जगताप, अंकिता वाघमारे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका सोनाली माने, बिदाल.